नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो, मंदाताई आप आगे बढ़ो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला जून 2025 मध्ये 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आयोजित विकसित भारताचा अमृत काळ सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची 11 वर्ष अभियानाअंतर्गत मोदी सरकारची यशोगाथा नव्या भारताची विकसित भारत संकल्पना सभाचं आयोजन रविवार दिनांक 15/6/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता बेलापूर सीबीडी सेक्टर 3 येथील वारकरी भवनात करण्यात आलं आहे. अशा या सभेत आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह अमरनाथ श्राईन बोर्डाचे सुरेश हावरे, विश्व मांगल्य सभाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा नलिनी हावरे, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिल कौशिक, माजी नगरसेवक निलेश म्हात्रे, काशीनाथ दादा पाटील, दीपक पवार, ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते नाथाभाऊ सरगर, गोपाळराव गायकवाड, समाजसेवक प्राची पाटील, प्रमोद जोशी शर्मा, प्रदीप चौधरी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने भाजप महिला पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मोदी सरकारनं 11 वर्षात केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडण्यात आला. त्याचबरोबर केंद्र सरकारनं आणलेल्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थींचा सत्कार यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
मोदी सरकारची जी 11 वर्ष झालेली आहेत आणि या 11 वर्षामध्ये जे काम झालेलं आहे ते 110 वर्षात जेवढं होणार नाही तेवढं काम मोदी सरकारच्या कार्यकालामध्ये झालेलं आहे. काँग्रेसची 60 वर्ष आपण जर तुलना केली आणि मोदी साहेबांची 11 वर्ष तुलना केली तर ही असमान तुलना आहे. काँग्रेसने केवळ परिवार वाचवणे, भ्रष्टाचार करणे, लांगुल चालन करणे, देशविरोधी काम करणे, एकाही माणसाचं उत्थान होईल, भलं होईल असं काम न करणे एवढंच काम केलेलं आहे. स्वतःचे खिसे भरलेले आहेत. जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा फक्त भ्रष्टाचाराच्या बातम्या आपल्याला दिसायच्या टीव्हीवरती. आज फक्त विकासाच्या बातम्या दिसत आहेत. ही 11 वर्ष जी आहेत ही विधायक 11 वर्ष आहेत, विकासाची 11 वर्ष आहेत आणि कामाची 11 वर्ष आहेत. तीच प्रेरणा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता घेतो आणि आपणही त्यांच्यासारखंच काम करावं अशी त्याच्यात एक उर्मी येते आणि समाजाचं भलं व्हावं, समाजाचं हित व्हावं, समाज मोठा व्हावा, देश मोठा व्हावा यासाठीच झटून काम करणारी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मंडळी आहेत. आपल्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे या ठिकाणी आहेत. 3 टर्म त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. 3 टर्म ही काही साधी गोष्ट नाही आहे. काम केल्याशिवाय लोक तुमच्याकडे लक्ष देत नाहीत आणि अशा पद्धतीने एक लोकाभिमुख लोकप्रिय अशा त्या आमदार आहेत आणि 2000 कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये चालत आहेत. मला वाटत नाही कुठल्याही मतदारसंघामध्ये एवढी मोठी कामं चालत असतील, अशा त्या कार्यसम्राट आमदार आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अनेक अनेक वर्ष त्यांना ही आमदाराची संधी मिळो, मंत्रिपदसुद्धा मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी गेली 11 वर्ष केलेली कामाची यशोगाथा संकल्प ते सिद्धी त्याचा कार्यक्रम आज इथे होता. सगळ्या संस्था, त्याच्यानंतर डॉक्टर, वकील, सगळ्या वेगवेगळ्या पक्षातली लोक, म्हणजे समाजामध्ये काम करणारे यांना आज आपण इथं प्रदर्शन ठेवलं होतं. मोदीजींनी 11 वर्ष केलेल्या कामाचं. सुरेश हावरे साहेब त्यांचा आज आम्ही सत्कार केला. त्यांना अंबरनाथ यात्राचं तिथे डायरेक्टर पद मिळालं आहे. आपल्या महाराष्ट्रातून अनेक लोक यात्रेला जात असतात, त्याच्यासाठी त्यांनी चांगली अशी पूरक माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होत आहे आणि मलाही 11 वर्ष झालेले आहेत. आणि मोदीजींच्या माध्यमातून आदरणीय आमचे देवाभाऊ, आमचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज इथे आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आपण बघितलं लाभार्थी हजारोच्या संख्येने आज लाभार्थी आम्ही निर्माण केले आहेत. मग फेरीवाले असतील, गाडीवाले असतील, झाडूवाले असतील, भाजीवाले असतील, या सगळ्यांना लाभार्थीचा फायदा आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून मिळाला आणि एक त्यांचं जीवनमान, राहणीमान उंचावा यासाठी आपण सगळा प्रयत्न करत आहोत आणि तो करत राहणार आहे. आणि म्हणून आजचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.